एकदम सिम्पल अँड सोबर असं इंटेरियर घराचं, एकदम शांत, नथिंग भपकेबाज.
आणि यानंतर त्याच्या रिक्वायरमेंट जे आहेत त्याच्याप्रमाणे हे सगळं प्रोव्हिजन करून घेतलेलं आहे. मुलांसाठी एक स्टडी टेबल आहे इकडे.
नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो ते ठाण्यामध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि ठाण्यामध्ये आज आपण बघायला आलो ना असं इंटेरियर जे ना एकदम सिम्पल सोबर, म्हणजे डोळ्याला शांतता देण्यासारखं आहे. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे काही काही इंटेरियर असतात तर ते एकदम भपकेबाज असतात, एकदम डोळ्यात भरतात आणि त्यातलं नाही. जर तुम्हाला एकदम सिम्पल सोबर असं जर इंटेरियर करायचं असेल आणि ते सुद्धा बजेटमध्ये, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर बघा, मे बी आम्ही असं पण ऑप्शन ट्राय करू शकतो आमच्या घरासाठी. तर let see. आता हा जो आहे ना हा three B H K flat आहे. ओके, तर three B H K flat, याच्यामध्ये दोन मास्टर बेडरूम आहेत आणि एक गेस्ट बेडरूम किंवा चिल्ड्रन्स बेडरूम म्हणू शकता आणि स्पेशियस असा हॉल आहे. आणि या फ्लॅटचं वैशिष्ट्य म्हणाल, हॉल आणि हॉल याला दोन्ही बाजूने मस्तपैकी छान विंडोज आहेत, एकदम हवेशीर हॉल आहे. तर या आता आपण हा फ्लॅट बघूया. आणि आज आपल्याबरोबर ना शिर्के सर आहेत, ज्यांनी या घराचं इंटेरियर डेकोरेशन केलेलं आहे. तर आपण त्यांच्याशी पण गप्पा मारूया आणि समजून घेऊया की त्यांनी यांचं इंटेरियर डेकोरेशन कसं कसं केलेलं आहे ते. सो आता इकडे आपल्याबरोबर शिर्के सर आहेत. सो शिर्के सर, आता आपण हा जो थ्री बी एच के आपण तुम्ही इंटेरियर डेकोरेशन केलं आहे, तर त्याच्यामागे तुमच्या डोक्यामध्ये काय होतं म्हणजे करताना?
करताना असं होतं की आमचे जे काम केलेले माझे मित्रच आहेत, तर त्यांचे एक चॉईस मला जवळ आम्ही एकत्र आम्ही पंधरा वर्ष आहोत, तर त्यांची चॉईस मला माहिती आहे.
हां हां
तर जेवढं सोबत जेवढं सिम्पल राहील तर त्याप्रमाणे त्यांना चॉईस होता आणि मला तसंच पाहिजे होतं.
हां हां अच्छा, ओके ओके
त्या बेसवरच मी केलेलं आहे आणि सगळंच म्हणजे त्यांचं बजेट त्यांचं सगळं बघूनच आम्ही हे काम केलेलं आहे.
हां ओके.
आता त्याप्रमाणे हे का
सो आता आपण हॉल बघून घेऊया. सो तुम्ही हॉल बघू शकता आणि हे इकडे टी व्ही युनिट आहे ना बाबा, याच्याबद्दल काय सांगाल?
येस येस हां, हे टी व्ही युनिट आहे. आता हे टी व्ही युनिट त्यांचं पहिलं त्यांना एक ठरलं होतं की मला टी व्ही एक मोठा घ्यायचा आहे आणि जेवढं सोबत राहील तसं तसं त्यांना एक लोक मग मी म्हटलं एक आपण हे सगळं आम्ही फ्लोरिंग पण नवीनच केलेलं आहे.
हां हां ओके
फ्लोरिंग या या बेसवर केलं, बे बेस करून हा थोडंसं हा ग्लोसी आहे आणि याला आम्ही थोडं मॅट फिनिश दिलं आहे आणि दिसताना पण थोडं कलर सेन्स घेतले की ते असं दिसायला पण जास्त हे होणार नाही, म्हणजे व्हाईट आणि ब्राऊनमध्ये.
ओके हां
आणि याच्यात आम्ही गोल्डन पट्टे घेतले आणि सिम्पल लुक वाईज केलेलं आहे आणि हे अशाप्रमाणे आहे तिथे आणि ते सेल्फवर पण दिलेले आहेत.
हां ओके हां. सो आता तुम्ही लाईट्स वगैरे पण बघू शकता.
हां
ओके. आणि इकडे हा सोफा आहे आणि इथे असं सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे त्याला, मुव्हेबल सिटिंग अरेंजमेंट आहे.
हां सोपं. हां, यांच्या काय जास्त यांना सोफे सिम्पल घ्यायचं होतं, म्हणजे जास्त काही भरीव नको होतं, असं ब जास्त हॉल भरलेला, जेवढा मोकळा राहील तर त्यांचा एक हे होतं.
हां
तर त्यामुळे त्यांनी एक एकच सोफा आम्ही एक सोफा घेतला आहे आणि बैठक सो एक सिम्पल घेतली बैठक तिथे.
ओके ओके. आणि तुम्ही बाहेर बघू शकता इथून काय मस्त व्ह्यू दिसतोय.
बाहेर पण एक सुंदर जागा आहे, व्ह्यू इथे लवरचं जायचं
ओके, सो हां,
इथून उघडं आहे ना.
पूर्णच्या पूर्ण तुम्हाला ठाण्याचा व्ह्यू दिसतोय बघा.
Yes yes
तिकडे मागे आहेत ते येऊर हिल्स आहेत आणि बरंचसं कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे. सो इथे तुम्ही बघू शकता, इथे डायनिंग टेबल आहे
yes
आणि समोर पण विंडो आहेत, तर त्याच्यामुळे मस्तच व्ह्यू आलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता.
हे मंदिर पण त्यांना जसं पाहिजे तसं आम्ही बनवून घेतलं त्यांच्या ज्या रिक्वायरमेंटप्रमाणे.
हां
आणि स्पेशली आणि जागा त्या आम्ही एक वास्तूप्रमाणे केलेलं आहे. हे नॉर्थ ईस्ट कॉर्नर आहे, तर त्यांना ती तिथे आम्ही हा मंदिरची प्रोव्हिजन केलेली आहे. आणि मंदिरमध्ये पण असं जेवढं ओपन राहील, जेवढं मोकळं राहील तेवढं केलेलं आहे. ते हॉलची पण अशी खासियत आहे, इकडे जे विंडो आणि क्रॉस व्हेंटिलेशन आहे, त्याच्यामुळे एक जरी विंडो ओपन ठेवली ना तर एवढी हवा येते ना की तो पंख्याची गरजच लागणार नाही.
हां हां पंख्याची गरजच नाही वाटत.
आणि म्हणजे एवढं आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं, म्हणजे तुम्हालाही आता अनुभवला असेल तुम्ही, तर ते तसं आहे ते
हां, येस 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 वाटतंच आहे. सो आता तुम्ही इकडे बघू शकता, इकडे यांचा किचन आहे आणि इकडे मेन एंट्रन्स आहे.
किचन. आणि हे नीच पण आता क्रिएट केलं आहे ते त्यांच्या त्यांना ते एक कृष्णाचं एक फार ते त्यांचं मनावर, हां, आता ते त्यांना तिथे प्रोव्हिजन करून दिले.
हां, बिलीफ आहे. हां, ओके. सो हा आपला एंट्रन्स आहे.
एंट्रन्स आहे, हे कन्सोल टाईप घेतलं आहे. कन्सोल याला म्हणतात पॅसेज कन्सोल, एंट्रन्स पॅसेज. आता हे खाली आम्ही पूर्ण शू हे केलं, शू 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 रॅकचं केलेलं आहे.
शू रॅक्स केलेले आहे.
हे म्हणजे काय ठेवायला सामान वगैरे, शू आणि बॅगा थोडंसं आहे.
ओके. आणि इकडे बघा, या अशा टाईल्स लावलेल्या आहेत.
या टाईल पण आपण ज्या इम्पोर्टेड टाईल आहेत या थोड्याशा पॅसेजला पण दिसायला चांगलं वाटेल आणि पॅसेज पण म्हणजे आल्यानंतर थोडं वेगळा पण वाटेल, त्याप्रमाणे लुकवाईज केलेलं आहे.
हां. Okay, so entrance.
Will go to entrance.
हां, आणि बघा, हा असा इकडे लाकडी दरवाजाचा सेफ्टी डोअर आहे.
Yes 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 हे आता एंट्रन्स आल्यानंतर हे आपण हे शूरॅकसाठी केलं आहे.
हां,
इथे आम्ही पॅनेलिंग जनरली लोक सनमायका लॅमिटामध्ये करतो, इथे मी सिम्पल याच्यामध्ये टाईल घेतले, इम्पोर्टेड टाईल घेतले आणि दिसताना पण इतकं छान वाटतं. आणि याच्यामध्ये ग्रोईंग केलेले आहेत या गोल्डन याच्यामध्ये गोल्डन टाईल टाईल केले. इथे बघा, इथे कळेल तुम्हाला. आणि नेम प्लेट पण सिम्पल, म्हणजे असं जास्त गॉडी पण अवॉइड केलं आहे.
आणि दरवाजा म्हणून तुम्ही बघू शकता.
आता आपण किचनमध्ये येऊ. आता इथे ओरिजिनल कसं होतं, यामुळे टायलिंग फक्त चेंज केलेली आहेत.
हां,
त्यांना टायलिंग जुन्या बिल्डर दिल्या तेवढ्या त्याच्या एवढं हे नव्हतं, तर आम्ही टाईल चेंज केलेले आहेत आणि प्लॅटफॉर्म ॲज it is आहे. इथे पण टाईल चेंज केलेत आणि यानंतर त्याच्या रिक्वायरमेंट जे आहेत त्यांच्याप्रमाणे हे सगळं प्रोव्हिजन करून घेतलेलं आहे. आता हे वास्तूवर बघितले, ईस्ट फेसिंग आहे. ईस्टला आम्ही ते त्यांना ऑलरेडी शेगडी केले आणि लेफ्ट साईडला हे सिंक आहे वास्तूप्रमाणे. आणि त्यांचे हे पुरं ट्रॉल्या केलेल्या आहेत, हे टेंटम टाळ्या आहेत सगळं. आणि ते इथे विकर बा बास्केट आहे या साईडला, या बाजूला.
ओके, आणि इथे पण स्टोरेज आहे ना?
यावर स्टोरेज आहे. हा ना, इकडे पण स्टोरेज आहे.
सो बघा, इथे स्टोरेज आहे आणि त्याच्याशिवाय वरती पण सगळं स्टोरेज आहे.
नाही स्टोरेज वरती पण स्टोरेज केलेलं आहे. आणि या साईडला एक क्रॉकरी युनिटसारखं एक छोटं असं केलेलं आहे पूर्णपणे एका ग्लाससाठी. एक ग्लास पण असं पाहिलं तरी प्रोफाईल शटरमध्ये घेतलं.
सो हा झाला किचन. आणि आता नंतर मग आपण बघू शकता तुम्ही इकडे एक मास्टर बेडरूम आहे आणि इथे किड्स बेडरूम आहे.
येस, हां, इकडे मास्टरमध्ये हा इकडे सध्या त्यांचं अटॅच बाथरूम आहे.
तर आधी आपण मास्टर बेडरूम बघून घेऊया. हां,
आपण इकडे मास्टर बेडरूममध्ये आलो. ऑलरेडी हे बेडचे आपण केलेले आहे आणि बॅकला आम्ही आपण टायलिंगचं एक पॅनेलिंग केलेलं आहे. आणि असा कलर आहे की तो त्याला मॅचिंगला म्हणजे सोबारिटी येते. आणि त्याला आम्ही एक हेडबोर्ड पण त्याप्रमाणे केलेलं आहे गोल्डन लुक वाईज. हे ऑलरेडी एक्झिस्टिंगमध्ये आमचं जे होतं बिल्डर दिलेले ते आम्ही प्रोव्हाइड केलेले आहे.
Flooring.
जास्त म्हणजे जसं जितकं आपण करू इंटिरियरमध्ये असं आहे, जितकं करू तेवढं म्हणजे कमीच आहे. आम्ही बजेट वाईज केलेलं आहे हे पूर्णपणे.
ओके.
हा इथे वॉर्डरोब आहे आणि इकडे हा टी व्ही युनिट आहे
टी व्ही युनिट्स आहे. वॉशरूम इकडे येतो.
आणि हा इथे किड्स रूम आहे. ओके, सो हा त्यांचा ओरिजिनल बेड होता, तो त्यांनी तसं ठेवलेला आहे.
बरोबर,
आणि इथे बघा एक ट्रेडिशनल पद्धतीचं स्टडी टेबल केलेलं आहे आणि इथे वॉर्डरोब आहे मुलांसाठी.
तेच टेबल मुलांसाठी.
ओके,
ते वेगळे ड्रॉवर घेतले, हे वेगळे ड्रॉवर आहेत.
सो वरती पण बघा लाईट्स तुम्ही बघू शकता. हे अजून एक मास्टर बेडरूम आहे.
हा पॅ हा सेकंड मास्टर पॅरेंट्ससाठी त्यांनी एक रूम रूम आहे. ते पॅरेंट्ससाठी एक त्यांचा एक ओरिजिनल बेड होता, तोच आम्ही ठेवलेला आहे इथे. त्या कन्सेप्टला आम्ही ह्या इथे पूर्ण डेकोर केलेलं आहे पूर्णपणे. त्याला इथे टी व्हीसाठी पॅनलिंग केलं होतं. आणि हे त्यांचा दुसरं मुलांसाठी एक स्टडी टेबल आहे इकडे. आणि इथं वॉर्डरोब आहे पूर्णपणे वॉर्डरोब सिंगल. सनमायका लॅमिनेट फिनिशच आहे आणि वुडन टाईप जे वुडन घेतलं आहे आणि थोडंसं टेक्चर टाईप घेतलेलं आहे, लॅमिनेट ओनली आहे. आणि सिलिंग असं तरी घेतलं आहे तर जे वरती पाहिलं ते फाईरचं, तो पाईपसाठी हे करण्यासाठी लपवण्यासाठी आम्ही एक वेगळं सिलिंग घेतलं आहे. असं वाटतं की डेकॉरला त्या डेकॉरप्रमाणे येतं. आणि हे थोडं उंच, जेवढं उंच जाईल तेवढं बरं आहे. काय सिलिंग खाली करून जास्त फा हे नाही आहे, पंख्याला हात लागतो काय होतं.
हां,
हा इकडे पण बाथरूम आहे.
सो स्पेशियस बाथरूम आहे.
तेच बाथरूम आहे.
शिर्के सरांनी इकडे मस्तपैकी काम करण्याच्या तिथे छानपैकी असं थ्री डी व्ह्यू पण क्रिएट केला, म्हणजे जे कस्टमर येतात त्यांना इकडे आयडिया येऊन जाते एक.
हां. बरोबर आहे. आणि टाईल सिलेक्ट केल्या तर टाईल कशा दिसणार आहेत काय त्या व्ह्यूमध्ये आपण टाकून त्याच्याप्रमाणे केली आहे.
हां, केलेलं आहे. सो कसं वाटलं तुम्हाला हा आपला एक थ्री बी एच केचा simple and sober interior? Okay, आता तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला इंटेरियरमध्ये किती पैसे खर्च करायचे आहेत.
हं. हं.
आता काही काही लोकांचे बजेट असतात की बाबा तीन बी एच के आहे तर ते उद्या तीस लाख रुपये पण खर्च करतील, आणि काही जणांचं बजेट असेल बाबा मला फक्त पंधरा लाखामध्येच माझं इंटेरियर बसवायचं आहे.
हां. हो, हो,
So choice is yours. Okay, तुम्हाला जशी चॉईस आहे त्याच्यानुसार तुम्हाला इंटेरियर डेकोरेटर तुमचं डेकोरेशन करून देणार.
हां.
तर शिर्के सरांकडे जर तुम्हाला इंटेरियर डेकोरेशनचं काम करून घ्यायचं असेल तर शिर्के सर तुमचा नंबर काय आहे?
हं. माझा नंबर आहे nine zero zero four six two five nine zero two.
हां, Okay, जरा एकदा स्लोली सांगाल?
Nine zero zero four six two five nine zero two.
हां, Okay. So जर तुम्हाला इंटेरियर डेकोरेशनचं काम करायचं असेल, सिम्पल सोबर करायचं असेल किंवा तुम्हाला लक्झरी करायचं असेल तर तुम्ही शिर्के सरांना कॉन्टॅक्ट करू शकता.
Dep depend depend तुमचं बजेट असेल त्याप्रमाणे करू. Luxury by luxury, premium by premium, जसं पाहिजे तसं.
त्याप्रमाणे. ओके,
जेवढं तुम्ही सोनं लावाल किंवा काय लावाल त्याच्यावर.
हां हां, येस येस, त्यानुसार तुम्हाला करून मिळेल. आणि ऑल ओव्हर मुंबई ऑपरेट करतात ना शिर्के सर?
हो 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 या मुंबई, पूर्ण मुंबई.
ओके, आता पूर्ण मुंबईभर शिर्के सर ऑपरेट करतात. सो जर तुम्हाला इंटरेस्टेड असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम सिम्पल अँड सोबर असे इंटेरियर घराचं, एकदम शांत, नथिंग भपकेबाज, तर तुम्ही अशा प्रकारचं इंटेरियर पण करू शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.